त्यांच्या गुरुवर्यांनी तर सांगितलंच सांगितलं, पण असं शांत, संयमी आणि चांगलं भाषण ऐकून मला वेगळं वाटलं आज काहीतरी, कारण आम्ही नेहमी राजकीय मंचावर असतो. तर मला त्याच्याबद्दल तुमचं मनापासून अभिनंदन करायचं आहे की या बीड जिल्ह्याच्या कार्यक्रमामध्ये असेही कार्यक्रम होऊ शकतात जिथे कृषी प्रदर्शन हे कृषीच प्रदर्शन आहे. इथे फक्त कृषीवरच बोलणार आहेत लोक, कृषीच्या विषयावरच बोलणार आहेत, कृषीशी संलग्न विषयावरच बोलणार आहेत. असं केलं त्यामुळे तुम्ही साक्षात तो कार्यक्रम इथे केला, याच्याबद्दल मी तुमचं खूप अभिनंदन करते. दुसरं मला असं वाटतं की मागच्या वेळी मी येऊ शकले नाही कारण डायरेक्ट प्रधानमंत्री नरेंद्र मोदींचीच बैठक होती. आता माझी तेवढी हिंमत नाही की त्यांना सांगायचं की आमच्याकडे कृषी प्रदर्शन आहे, तर मी म्हटलं आपला प्रोटोकॉल असतो म्हणून मी त्या बैठकीला गेले आणि प्रीतमताईंना इकडे पाठवलं होतं. आता यावेळी मी त्यांना खूप आधी अजय मला येऊन भेटला होता, अजयनी सांगितलं ताई असं असं एकोणतीस तारीख ठरलेली आहे, आणि मी म्हटलं ठीक आहे मी येते. आणि मी एवढंच सगळ्यांना आजकाल सांगते, मी तर आता पत्रकच काढलंय, तुमचा कार्यक्रम मी अमुक अमुक वेळा घेतलेला आहे, तो वेळेवर होईल, रस्त्यामध्ये कोणी थांबवून स्वागत करू नये, कार्यक्रम वेळेवर होईल, काही अडचण आल्यावर चाळीस मिनिटाच्या उश-, पेक्षा उशीर होणार नाही, आणि देशातील पदाधिकाऱ्यांची किंवा कोर कमिटीची बैठक लागली तर कार्यक्रम रद्द करण्यात येतील असंच लिहूनच दिलंय मी प्रत्येकाला. आता मी धोंडे साहेबांचा एकोणतीसला कार्यक्रम घेतला आणि स-, मला सत्तावीस तारखेला संध्याकाळी फोन आला की आपली बैठक आहे एकोणतीस तारखेला. मी म्हणलं अरे कुठे बैठक? बावनकुळे साहेब म्हणले अरे तुम्हाला सांगितलं होतं ना त्या दिवशी. आता मी म्हणलं ठीक आहे सांगितलं असेल. मग ती एकोणतीसला बैठक आली. आता मी होते कुठे निलंग्यापासून, म्हणजे मी सकाळी आठ वाजता परळीहून निघाले, तिथून निलंग्याला गेले, निलंग्याहून तुळजापूरला गेले, तुळजापूरहून अक्कलकोटला गेले. देवदर्शनासाठी नाही बरं का, मतदारसंघाच्या त्या जबाबदाऱ्या होत्या म्हणून तिथल्या आमदारांच्या बैठका घेतल्या. आणि ना साहजिक आहे तुळजा भवानीचं दर्शन घेतलं, अक्कलकोटला स्वामी समर्थांचं घेतलं आणि हे करत होते म्हणून माझी आई म्हणाली चल मला पण दर्शन घ्यावं वाटायला, मी येते तुझ्याबरोबर. मुंडे साहेब वारल्यापासून ती तिकडे कुठेच दर्शनाला वगैरे बाहेर गेली नव्हती. म्हणलं चल तू पण चल. तर आम्ही तिकडे पोचलो. मग आता असं वाटलं की आता आपण पंढरपूरला आईला घेऊन आलोय तर वापस कसं यावं आष्टीला, आता नाहीतरी मीटिंग आहे आणि अशी वेळ होती मीटिंगची की ह्या कार्यक्रमाला मी येऊच शकत नव्हते. तिकडे पंढरपूरला गेले, मग आम्ही पुढे तसंच गेलो. मग धोंडे साहेबांना सांगितलं, शंकरला निरोप दिला. आता शंकर जरा कनेक्टेड आहे फार, भाजपमध्ये काय चाललं त्यांना माहीत असतं. ते म्हणला सांगितलं की अरे ही मीटिंग तर पोस्टपोन झाली. मी म्हणाले की मी खोटं बोलायला नाही, खरंच एकोणतीसला मीटिंग होती, ती तीसला पोस्टपोन झाली. तोपर्यंत मी आपलं मुंबई पुणा हायवेच्या पुढं, आता आईला रस्त्यात कसं उतरू, माझ्याबरोबर आई होती. मग मला आता आईला मी सोडते आणि मी पुण्याला येते कसंही करून. आणि माझा प्रवास एवढा झाला की मोदींना संभाजीनगरला रिसीव्ह केला, संभाजीनगरहून परळीला आले, परळीवरनं निलंग्याला गेले, असा गोल राऊंड झाला सगळा. आणि मग म्हणलं मी हेलिकॉप्टरसुद्धा बघायले, तर ते म्हणे हेलिकॉप्टर बघायला तर आम्ही पण बघतोय. मला आता ह्यांना विश्वासच बसणार नाही, मी म्हणाले की मी हेलिकॉप्टरनी येते, तर मी त्यांना म्हणाले ठीक आहे तुम्ही बघा. पहिल्यांदा माझ्या जीवनात दुसऱ्या कोणीतरी हेलिकॉप्टर केलं आणि मी आले, असं कधीच झालेलं नाही. तर मला शंकरला बरं तुम्ही करा, कारण मला असं वाटलं त्यांना हे वाटतंय की मी असंच फेकतेय. मी म्हणलं मी का करेन, धोंडे साहेबांचा कार्यक्रम असताना मला बहाणे बनवायची काय गरज आहे, मी नक्की इथे येणारच आहे, आलेच आहे. आणि मग त्यामुळं मी त्या हेलिकॉप्टरनी आज इथे आले. वातावरण जरा गडबड असल्यामुळे परत टेक ऑफ करायचं आहे. बरं झालं, ही झाली कहाणी. आता ह्या सुंदर धोंडे साहेबांच्या भाषणानंतर माझं लक्ष होतं सगळं पोपटरावजी पवारांकडे, कारण माझा त्यांचा संबंध कसा आला तर मी राजकारणात काम करत असताना अनेक कार्यक्रमात आम्ही एकत्र आलो, परंतु जेव्हा मुंडे साहेब ग्रामीण विकास मंत्री झाले तेव्हा मुंडे साहेबांनी त्यांना जो फोन लावला तो फोन माझ्या समोरून त्यांनी लावला होता आणि ह्यांना भेटायला बोलवलं होतं, हे मला चांगलं चांगलं आठवतं. जेव्हा मी ग्रामीण विकास आणि जलसंधारण मंत्री झाले तेव्हा मग मी त्यांना बोलवून घेतलं आणि मी म्हटलं आपल्याला हे काम करायचं आहे. जलयुक्त शिवारची सुरुवात, जलसंधारणाच्या कार्यक्रमाची सुरुवात तुमच्या पोपटराव पवारांच्याच गावातून करायची. आणि मी त्यांच्या गावात पूर्ण दिवस घालवला. त्यांच्या गावामध्ये डोंगरावरच्या हापशाला सुद्धा पाणी होतं. मी त्या हापशानी पाणी, तेव्हा तर काही सोशल मीडिया व्हिडिओ नव्हते, पण इतका तो फेमस झाला फोटो की हापशावरून मी पाणी काढते. हा तूच घेतलास ना, हा हे बीडचा माणूस असल्याशिवाय शक्यच नाही. तर ते इतकं कार्यक्रम चांगला झाला आणि मला खूप आनंद आहे की जलयुक्त शिवार हे योजना राबवत असताना खूप खूप लोकांचे आशीर्वाद मिळाले, अजूनही मिळतात. आता धोंडे साहेब तुमची शेती आहे, मला लाच पाहिजे तुमच्याकडनं. मी तुम्हाला इथं आमदार असताना कितीतरी निधी दिला, मी काही तुम्हाला माझा चहा पाजवला, मला सगळ्यांना माहिती, ताई तर स्वतः चहा पाजून स्वतः निधी देतात, कुणाचा रुपया नाही घेत. पण मला तुमचा लाच पाहिजे, म्हणजे ते तुमचे काय ते ड्रॅगन फ्रूट आहे, ते माझा मुलगा म्हणतो तिकडून ते आण, तर ते फ्रूट म्हणजे इतके पॉप्युलर झाले. धोंडे साहेबांनी तर विधानसभेत आम्हा सगळ्या आमदारांना एक दिवशी पार्टी दिली, सगळ्यांना फ्रूट खाऊ घातले ते. तर हे आता मला त्यांनी काकूंनी सांगितलं की मी देणार आहे म्हणून, मी आधीच सांगायले. तर हे इथे शेती करणं, हे प्रयोग करणं, हे तेव्हा शक्य होतं जेव्हा तुम्ही पाण्याचं नियोजन करता. हे तेव्हा शक्य होतं जेव्हा तुम्ही आपल्या मातीचा पोत आणि मातीमधले जे मूलद्रव्य आहेत ते कायम ठेवता, हे तेव्हाच शक्य होतं. म्हणून जेव्हा आम्ही मन ते मंत्रालय चालवत असताना ग्रामीण विकास खात्यातून स्पेशल चालत्या फिरत्या लॅब, सॉइल टेस्टिंग लॅबचा आम्ही प्रयोग केला होता. आणि ज्यांनी शेतकऱ्याला कळावं, जसं आपण रक्त तपासतो की नाही कधीतरी वर्षा दोन वर्षातून, मग आपल्याला कळतं की आपल्याला रक्तामध्ये हिमोग्लोबिन कमी आहे, मग आपण हिमोग्लोबिनचं काहीतरी गोळी घेतो किंवा शेंगदाण्याचे गुळाचे लाडू खातो. आपल्या रक्तामध्ये कॅल्शियम कमी आहे तर आपण दूध पितो. आपल्याला अजून काही डॉ डॉक्टरनी डाएट दिले ते आपण करत असतो. मग त्या बिचाऱ्या मातीनी दरवेळी तुम्हाला एकदा दोनदा पीक द्यायचं आणि त्या मातीचं आरोग्य कसं आहे, आपण मा आई म्हणतो ना, आपली संस्कृती एवढी महान आहे की आपण प्रत्येक गोष्टीला दैवत्वाचं स्वरूप दिलंय. नागाला सुद्धा आपण नागपंचमीला दूध पाजतो. आता पोळा येणार आहे, आपण त्या पोळ्याला सुद्धा आपल्या बैलाच्या मानेला बिचारा जोखड धरून धरून लोणी लावायची पद्धत आहे. आता करतात का नाही माहीत नाही, पण लोणी लावतात की बिचारा वर्षभर आपल्यासाठी कष्ट करतो. आपल्या गोधनाची आपण पूजा करतो, आपण वटवृक्षाची पूजा करतो. आपण प्रत्येक वेळी तुम्हाला कुणाला कळत असेल तर जेव्हाही आपण देवाची पूजा करायला सुरुवात करतो तेव्हा आपण पहिल्यांदा देव भूमातेला आपण पूजा करतो. ही आपली माता आहे. या मातेतून आपल्या पोट आईच्या पोटातून जन्म घेणारे आपण किती महान आहेत हे आपण आपलं ठरवू, परंतु या मातेच्या पोटातून जन्म घेणारा प्रत्येक गोष्ट ही आपल्यासाठी एक आधार असते. आपल्याला पोटामध्ये घास बनवणारी ही माता आहे आणि त्याच्यामुळे तिचे मूलद्रव्य तपासण्यासाठी योग्य योजना.